श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे मार्गशीर्ष महिन्यामधील पहिलाच मोठा गुरुवार. मार्गशीर्ष गुरुवारचं जे व्रत असतं तर ते प्रत्येक घरामध्ये केलं जातं. हे व्रत आपण का करत असतो तर आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी, धन, दौलत याची बरकत राहावी यासाठी मार्गशीर्ष गुरुवारमध्ये महालक्ष्मीचं हे व्रत केलं जातं. तर आज आपण बघणार आहोत संध्याकाळी आपल्याला ही एक वस्तू जाळायची आहे, जेणेकरून माता लक्ष्मी आपल्या घराकडे खूप लवकर आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये जे काही त्रास आहे, दुःख आहे, संकट आहे तर ते दूर होतील. तर आज मार्गशीर्ष गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष गुरुवारमध्ये तुम्हाला काही महत्त्वाच्या आज गोष्टी करायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला आज तुमच्या घरामध्ये महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. तुम्हाला आता मी ह्या ज्या काही सेवा सांगणार आहे, ह्या सेवा जर तुम्हाला पठण नाही करायला जमणार तर तुम्ही फक्त श्रवण जरी केल्या तरीही चालतील. त्यामध्ये पहिले आहे महालक्ष्मी अष्टकम, त्यानंतर विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम. या ज्या चार सेवा आहेत यापैकी कोणती एक सेवा तुम्ही नक्की तुमच्या घरामध्ये नक्की आवर्जून करा. कारण काय असतं, ज्यावेळेस आपल्या तोंडातून हे जे मंत्र उच्चार होत असतात तर त्यावेळेस आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मक शक्ती कुठेतरी दडलेली आहे तर ती नकारात्मक शक्ती नष्ट होत असते. मार्गशीर्ष गुरुवार हा जो दिवस असतो तर तो माता लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. माता लक्ष्मी गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये आगमन करत असते, तर त्यामुळे आपल्याला आज उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. उंबरठ्याचं पूजन कसं करायचं याबाबत एक व्हिडिओ मी शॉर्टमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, तर तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. आपल्याला हळदीचं लेपन द्यायचं आहे, छान तिथे रांगोळी काढायची आहे आणि माता लक्ष्मीच्या आगमनाची तयारी आपल्याला करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे जे उंबरठ्याचं पूजन आहे तर ते करायचं आहे. तर आपण बघूया की आपल्याला जे आज संध्याकाळी कापूरसोबत कोणती एक वस्तू जाळायची आहे. कापूर घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर भीमसेन कापूर असेल तर तो घ्या किंवा मग आपला साधा जो कापूर असतो तर तो घेतला तरीही चालेल. एखाद्या वाटीमध्ये किंवा एखाद्या पंतीमध्ये तुम्ही घेऊ शकता. गुरुवार म्हणजे आपला जो गुरुग्रह असतो तर तो मजबूत करण्यासाठीचा दिवस असतो. तर त्यामुळे आपला गुरुग्रह जर मजबूत असेल ना तर आपल्या जीवनामध्ये कधीच कोणत्याच गोष्टींची कमतरता येत नाही. गुरुवारमध्ये म्हणजेच गुरुग्रह जो असतो तर तो आपल्या जीवनामध्ये खूप महत्त्वाची भूमिका बजावत असतो. आपल्या समोरच्या व्यक्तीवरती जे वर्चस्व पडायला पाहिजे तर ते वर्चस्व गुरुग्रहामुळे आपल्या समोर येत असतं किंवा गुरुग्रहामुळेच आपलं वर्चस्व समोरच्या व्यक्तीवरती पडत असतं. तर त्यामुळे गुरुग्रह मजबूत करण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी आणि एक लवंग घ्यायची आहे. थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि एक लवंग आपल्याला त्या कापूरसोबत जाळायची आहे. पिवळी मोहरी जी असते तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि गुरुवारच्या दिवशी जर पिवळी मोहरी आपण आपल्या घरामध्ये जाळली तर आपल्या घरातले जे काही दोष आहेत तर ते सर्व नष्ट होत असतात. आता ही पिवळी मोहरी कशा पद्धतीने जाळायची आहे तर ते बघा. तर काय करायचं आहे, या दोन्ही वस्तू तुम्हाला एखाद्या पंतीमध्ये घ्यायच्या आहे किंवा तुम्ही ज्या भांड्यामध्ये वगैरे कशात तुम्ही कापूर जाळत असाल रोज तुमच्या घरामध्ये तर तुम्हाला त्यामध्ये ही पिवळी मोहरी आणि हा कापूर ठेवायचा आहे. एक लवंग ठेवायची आहे. लवंग तुटलेली फुटलेली वगैरे घेऊ नका. त्यानंतर काय करायचं आहे तर तुम्हाला ह्या ज्या पूर्ण वस्तू आहेत तर तुमच्या घरामधनं पूर्ण फिरवायच्या आहेत. फक्त तुमचं टॉयलेट आणि बाथरूम सोडून द्यायचं आहे आणि श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करत करत ह्या वस्तू तुमच्या घरातून तुम्हाला फिरवायच्या आहेत. आता तुमच्या ज्या कोणत्या गुरूंना तुम्ही मानता, जसं की आता स्वामी समर्थांना मानत असाल तर स्वामी समर्थांच्या मंत्राचा जप करा किंवा मग श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहे संध्याकाळी 6 नंतर तुम्ही कधीही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला ह्या वस्तू तुमच्या उंबरठ्यावरती ठेवायच्या आहे आणि उंबरठ्याच्या बरोबर मध्यभागी ठेवल्यानंतर तुम्हाला हा कापूर जो आहे तर तो दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. कापूर काडीच्या पिठीने प्रज्वलित करायचा नाही. दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा आणि जोपर्यंत ह्या वस्तू जळत आहे तोपर्यंत श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एक वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. आता कापूर जर संपायला लागला तर त्यामध्ये तुम्ही थोडासा कापूर एक्स्ट्रा टाका आणि जोपर्यंत तुमचं महालक्ष्मी अष्टकम पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्ही कापूर त्यामध्ये एक एक टाकत चला. तर महालक्ष्मी अष्टकम अगदी 2 मिनिटाची सेवा आहे, एकदाच तुम्हाला म्हणायचं आहे. संध्याकाळी अशा पद्धतीने तुम्हाला उंबरठ्यावरती एक सेवा करायची आहे आणि हा कापूर जो आहे तर तो तुम्हाला जाळायचा आहे. बघा, ज्यावेळेस आपण सेवा आणि उपाय एकत्र करत असतो तर त्यावेळेस त्याचे लाभ आपल्याला खूप पटकन मिळत असतात. तर अशा पद्धतीने हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरामध्ये असणारे सर्व जे काही दोष आहे, संकट आहे, अडचणी आहे तर ते सर्व दूर होतील आणि आपल्या घरामध्ये एक चांगल्या प्रतीचं वातावरण तयार होईल. घरामध्ये ज्यावेळेस हे दोष दूर होतात ना तर त्यावेळेस आपल्या घरातले जे काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या नष्ट झाल्यामुळे आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्यामधल्या ज्या काही वस्तू जळालेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही नंतर एखाद्या झाडाखाली वगैरे टाकून देऊ शकता. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो करा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल घरातले सर्व दोष दूर होण्यासाठी. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा मदत होईल. श्री स्वामी समर्थ.